नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण थंडी स्पेशल खास डिंक लाडूचे दोन प्रकार पाहणार आहोत. हे डिंक लाडू दोन्ही जे आहेत ते अगदी शुगर फ्री आहेत. एका लाडूमध्ये मी मधाचा वापर केलेला आहे साखर आणि गुळाच्या ऐवजी, आणि एक लाडू जे बनवलेले आहेत ते गुळ वापरून बनवलेले आहेत. डिंक लाडू बऱ्याच प्रकारे बनवले जातात. तुमच्याकडे डिंक लाडू कसे बनवतात ते कमेंट करून नक्की सांगा. सुरुवातीला आपण मध वापरून डिंक लाडू तयार करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया.
Sushma's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक डिंकाच्या लाडूचा नवीन प्रकार बघणार आहोत. यामध्ये आपण साखर न वापरता लाडू बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक वाटी ड्राय खजूर बारीक तुकडे करून घेतलेला, सुकं खोबरं डेसिकेटेड कोकोनट हे, साजूक तूप, खसखस, वेलची, डिंक, मनुके, पिवळे मनुके किंवा बेदाणे आणि पिस्ता. यामध्ये फक्त मी पिस्ता वापरते, तुम्ही मिक्स ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता, आणि मध. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तोपर्यंत करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी करायला गरम करायला ठेवलाय. यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप घालूया. आता हे तूप गरम झालंय, यामध्ये आपण ही खजूर घालूया कोरडी. याचं बी काढून बारीक तुकडे करून घ्यायचे. पण चालणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही नवरात्रात किंवा कोणताही उपास असेल तर तुम्ही ही रेसिपी लाडू खाऊ शकता. आता हे मीडियम गॅसवरती थोडंसं गरम करून घ्यायचं. अजून झाली, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्येच आपण अजून थोडंसं तूप घालूया, थोडंच घालायचं. त्यामध्ये आपण पिस्ते भाजून घेऊया. काजू बदाम घेतले तरी ते पण भाजून घ्यायचे. छान. आता हे पण काढून घेऊया आपण. डेसिकेटेड कोकोनट भाजून घेऊया. याला आपण तूप घालत नाही तर नुसतंच आहे त्या तुपातच हे परतून घेऊया. आता हे भाजून झाले, हे पण काढून आता जास्त तूप घालूया, कारण आपल्याला डिंक जो आहे ना तो तळून घ्यायचा आहे. त्यासाठी थोडा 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 घालून तळून घेऊया डिंक आपण, म्हणजे तो छान फुलतो. एकदम जास्त टाकला तर मीडियम गॅसवरतीच करायचं, मोठा नाही करायचा एकदम, म्हणजे आतपर्यंत डिंक छान तळला जातो. मोठा जर ठेवला तर वरतून अशी लाहीसारखं दिसतं, पण आतमध्ये थोडा चिकट राहतो. अशा प्रकारे आपण सर्व डिंक तळून झाल्यानंतर त्याच तुपामध्ये आपण हे बेदाणे टाकूया.
आता सर्व साहित्य आपलं तळून झालंय. हे थंड बंद केलं आपण. हे पण तळून झालंय, हे पण तळून झालंय. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर मिक्सर लावूया. तळून घेतलेलं साहित्य थंड झाले थोडं. आता यातलं आधी आपण खारीक काढून घेऊया. थोडंसं निघायला खारीक हार्ड त्यातनं खारीक काढून घेतली. यातनं जाडच काढायची थोडीशी, म्हणजे छान लागतात. जास्त एकदम बारीकही नाही घ्यायची काढून. आता डिंक आणि पिस्ते काढून घेऊया. डिंक आणि पिस्ते काढून घेऊया. हे पिस्ता आणि डिंक पण आपण मिक्सरनं काढलंय. आता हे सर्व साहित्य एकत्र करून लाडू बांधूया. अख्खी आपण वेलची घेतली होती सोडून, ती तुम्ही मिक्सरला त्यासोबत टाकली तरी चालती, पण मी अशी खलबत्त्यात कुटून घेणार आहे. त्यामुळे एकदम बारीकही होत नाही व असं कुटून घेतल्यामुळं. आता हे झालंय कुटून. अशी साधारण जाडच कुटायची. आपण हे खोबरं घालूया. आपण हे मिक्सरनं काढलं नाही. ही वेलची पावडर बारीक केलेली साधारण. हे मनुका तळलेल्या. हे सर्व आपण थोडंसं मिक्स करून घेऊया असंच. ह्याच्यात बिलकुल साखर नाही आहे. खजुराची गोडी आणि मध यामध्येच हे लाडू बनवलेत आपण. आता हे मिक्स करून घेतलं. यामध्ये आपण जसं आपण डिंकाचे लाडू करताना तूप वापरतो, असं घालतो ना वरनं गरम करून साजूक तूप, तर मध घालायचा जसा लागेल तसा, लाडू बनण्यापर्यंत घालायचं साधारण. मग आपण अजून घालूया थोडा मध. आपण 1.5 चमचा झाला होता साधारण मध. आता अजून थोडासा टाकतोय, घट्ट झाला आहे थोडं जरा. साधारण असं लाडू जसं वळायला येईपर्यंत मध घालायचं त्यामध्ये. आता हे आपण हाताने मिक्स करूया, म्हणजे लक्षात येईल आपल्या. जेवढं आपण मिश्रण घेतो वाटी खारीक आहे त्याला त्याच वाटी मध लागतो. लाडू बनायला तयार आहे. तुम्हाला जसे छोटे मोठे कसे आकारात लाडू हवे तसे तुम्ही बनवू शकता.
अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपले मधात
तयार आहेत आपले शुगर फ्री मध वापरून तयार केलेले डिंक लाडू. आता गूळ वापरून डिंक लाडू तयार करूया.
साहित्य आहे 2 बाउल खोबऱ्याचा खीस आहे हा, अर्धा बाउल खारीक पावडर, एक पूर्ण भरून न घेता थोडासा कमी गूळ आहे हा, ऑर्गेनिक गूळ आहे, 300 ग्राम साजूक तूप, 100 ग्रॅम डिंक, 35 ग्राम मनुका आहेत ह्या, 20 बदाम आहे, 20 काजू, खसखस आहे 300 ग्राम, जायफळ पावडर 7 ते 8 वेलच्या सोलून घेतलेल्या आणि 1 चमचा जायफळ पावडर आणि 1 चमचा सुंठ पावडर. आता आपण रेसिपी करायला घेऊया. आता आपण गॅस सुरू करून पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये खोबऱ्याचा खीस थोडासा भाजून घ्यायचा. भाजल्यामुळे तो कुरकुरीत होतो जरा. हे वजनी प्रमाणामध्ये 300 ग्राम आहे खीस हा. कोरडाच भाजून घ्यायचा, तूप वगैरे न टाकता. आता हा खीस आपला मंद आचेवर भाजून झालाय. हा एका ताटात थंड व्हायला काढून ठेवते. भाजलेला खीस आपण एका ताटात थंड करायला काढून ठेवले. ह्याच पॅनमध्ये खसखस भाजून घ्यायची कोरडीच. आता आपली खसखस पण भाजून झाली, काढून घ्यायची ती पण. आता आपण ह्या पॅनमध्ये साजूक तूप टाकणार आहोत. आपण जे 300 ग्राम मोजून घेतले तेच तूप वापरतोय आपण यामध्ये. थोडं थोडं घालायचं. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये हा डिंक तळायला घ्यायचा. 100 ग्रॅम घेतलेला आपलं. हिची छान अशी लाही फुटेपर्यंत डिंक तळून घ्यायचा. आता हा डिंक आपला तळून झालाय, हा काढून घ्यायचा व सर्व डिंक असा थोडा थोडा घालत तळून घ्यायचा. आता हा आपला सर्व डिंक तळून झालाय, हा थंड करायला ठेवून द्यायचा. डिंक तळलेलं तूप काढून घ्यायचं व कढई स्वच्छ पुसून घ्यायची. आता पुन्हा तूप टाकायचं यामध्ये थोडंसं. आता तूप गरम झाले, आपण हे बदामाची काप टाकायचे यामध्ये. हे थोडेसे तळून घ्यायचे छान. आता यामध्येच आपण हे काजू घालायचे. हे पण थोडा वेळ 2 मिनिट परतून घ्यायचे. गॅस मात्र कमी ठेवायचा सर्वच हे भाजताना व तळताना. आता यामध्ये हे पिवळ्या मनुका घालायच्या, काळ्या पण घालू शकतो, काळ्या अजून पौष्टिक असतात खाण्यासाठी. हे पण थोडं 2 मिनिट परतून घ्यायचं. आता यामध्ये ही खारीक पावडर घालायची.
व हे पण मिक्स करून घ्यायचं सर्व. हे सर्व तळून आणि भाजून झाले, गॅस बंद करून घ्यायचा व सर्व साहित्य थंड होऊ द्यायचं. हा खोबऱ्याचा किस थोडासा भाजून घेतलेला बारीक करून घ्यायचा. मिक्सरनं पण काढू शकतो आपण, थोडासा मिक्सरनं काढणार आहे तर थोडा असा ठेवायचा. आता हा तळलेला डिंक एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचा व मिक्सरनं काढून घ्यायचा. जास्त बारीक नाही काढायचा, फक्त फिरून घ्यायचं त्याला. आता हा डिंक आपला काढून झालाय. एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं सर्व. डिंकाला छान तूप सुटतं तळलेला असल्यामुळे. आता याच भांड्यामध्ये आपण ही भाजून घेतलेली खसखस घालायची व ही सोललेली वेलची घालायची आणि काढून घ्यायचं. आता हे वेलची आणि खसखस पण काढून झाली, ते पण ते डिंक काढलेल्या भांड्यात काढून घ्यायचं. हे डिंक आणि खसखस काढली, त्यामध्येच आपण हे भाजून घेतलेलं खारेक आणि ड्रायफ्रूट्स एकत्र करायचे. यामध्ये तुम्ही तीळ पण घालू शकता. यामध्ये आपण गूळ मेल्ट न करता लाडू बनवणार आहोत. व हे अर्ध खोबरं घालायचं यामध्ये, थोडंसं राहू द्यायचं शिल्लक. ही सुंठ पावडर 1 चमचा, ही जायफळ पावडर 1 चमचा आणि हा गूळ घालून घ्यायचा यामध्ये. आपण पाक तयार करणार नाही आहोत, डायरेक्ट असंच लाडू बनवणार आहोत. व हे हाताने मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठ्या घातलं तरी चालतं किंवा छोट्या याच्यात जर घालून काढत असाल तर थोडं थोडं घालत मिक्सरने थोडंसं फिरून घ्यायचं. उगी 1 सेकंद फिरवायचं, जास्तही बारीक नाही करून घ्यायचं. त्यामुळे गूळ आणि ते सर्व साहित्य एकजीव होते. अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य मिक्सरनं काढून घ्यायचं. आता हे सर्व मिक्सरनं काढून घेतलंय. आपण थोडा खीस ठेवला होता तो आता यामध्ये घालायचा. म्हणजे हे पूर्ण साहित्य असं एकदम बारीक पण होत नाही व थोडासा दाताखाली खीस पण येतो खायला. आणि हे हाताने मिक्स करून घ्यायचं. आता आपण गुळाचा पाक केलेला नसल्यामुळे यामध्ये साजूक तूप घालायचं गरम केलेलं. सुरुवातीला आधी 2 चमचे घालायचं. आपल्या मिश्रणाचा लाडू वळला गेला की तूप घालायची गरज नाही. हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केलंय.
हे मिश्रण असं या प्रकारात झालं पाहिजे. अशा मुठीत घेतल्यानंतर याचा वळल्या गेलं पाहिजे असं लाडू, इतकं तूप त्याला वापरायचं. साधारण आपण 300 ग्राम तूप घेतलं होतं, त्यातलं 2 ते 3 चमचे तूप शिल्लक राहिले. आता याचा लाडू बनवून घ्यायचा. आता या मिक्स केलेल्या सारणाचे आपण लाडू वळायला घ्यायचे. नेहमी आपण लाडू बनवतो त्याचे लाडू करायचे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घ्यायचे. अशा
दुसराही लाडूचा प्रकार तयार आहे. अशा प्रकारे आपण झटपट पाक न बनवता तयार होणारे डिंक लाडूचे दोन्हीही प्रकार करून घेतलेले आहेत. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. थंडीसाठी तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू करता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.